नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागील आठवडा तूर बाजारभावासाठी विशेष चांगला राहिलेला नाही. जवळपास तीनशे ते चारशे रुपये पर क्विंटल मागे तुरीच्या बाजारभावामध्ये घट येताना दिसलेली आहे. जवळपास सात हजार रुपये प्रति क्विंटल मागच्या आठवड्यात बाजारभाव होते, तेच बाजारभाव आता सहा हजार सातशे ते सहा हजार सातशे रुपयापर्यंत येऊन ठेपलेले आहे. राज्यातील काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मागच्या आठवड्यात स्थिरता बघायला मिळाली, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव अचानक पडल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभं राहिलेलं आहे. राज्यात मागच्या दोन ते तीन दिवसात राज्यातला तूर बाजारभाव कसा होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणचे सरासरी बाजारभाव होते मित्रांनो सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होते सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत अहिल्यानगर या बाजार समितीमध्ये बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली होती जवळपास शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे एक रुपये, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदेड. आवक आलेली होती मित्रांनो ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे तीस ते सहा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली होती चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. एकशे सव्वीस क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकवीस ते सहा हजार सहाशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणची मित्रांनो सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार. आवक आलेली होती एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा. आवक आलेली होती चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे चाळीस ते सहा हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे छेचाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम. तूर गज्जर. आवक आलेली होती नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे तीस ते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती मठ्ठा. तूर तूर काळी सर्वसाधारण कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणचे सहा हजार रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. एकशे नव्वद क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पंधरा, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली होती चार हजार ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे बहात्तर ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली होती अडीच हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो सहा हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सत्याहत्तर ते सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद. त्यानंतर बाजार समिती जळगाव. सात क्विंटल तूर आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार. त्यानंतर आर्वी बाजार समितीमध्ये आवक आलेली होती नऊशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे वीस ते सहा हजार आठशे तीस, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो सव्वीसशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे तीस ते सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तेवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती चार हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे वीस ते सहा हजार नऊशे तीस, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल. आवक आलेली होती नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एकावन्न ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणचे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पाचोरा जळगाव. कमीत कमी दर स चार हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पंचवीस ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी आवक आलेली होती अठराशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ऐंशी ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती बत्तीसशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तीस ते सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी. आवक आलेली होती नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर जिल्ह्यातील सावनेर. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी ते सहा हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती लोणार, आवक आलेली होती दोनशे नव्वद क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे चाळीस ते सहा हजार सातशे चाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती निलंगा, आवक आलेली होती पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चाळीस ते सहा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाकूर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती जवळपास चारशे क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ऐंशी ते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली होती पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती मित्रांनो एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर ते सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पंचेचाळीस ते सहा हजार तीनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर ते सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती चोवीसशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंचावन्न ते सात हजार दहा रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बारा रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लोकल. आवक आलेली होती दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल ते सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शिरूर वैजापूर तूर लोकल. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो काटोल, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणची चारे चारशे नव्वद क्विंटलच्या जवळपास. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक्क्याऐंशी ते सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती जालना.
तूर पांढरी आवक आलेली होती नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी नव्वद क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे ते सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर माजलगाव आवक आलेली होती चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पस्तीस ते सहा हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे चाळीस. त्यानंतर शेवगाव आवक आलेली होती बत्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास ते सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती करमाळा आवक आलेली होती पासष्ट क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो गेवराई तूर पांढरी आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये ते सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा आहे नगर पांढऱ्या तुरीची दोनशे नव्वद क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर औराद शहाजनी पाचशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर तूर पांढरी पस्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची या ठिकाणची आवक होती मित्रांनो मागच्या दोन दिवसात, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो मागच्या एक वर्षाचा जर विचार केला तर जवळपास तुरीचे बाजारभाव आज अर्ध्यावर आलेले आहे. मागच्या एक ते दीड वर्षापहिली तूर बाजारभाव जवळपास बारा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीचे बाजारभाव गेलेले असताना आज तुरीचे बाजारभाव मित्रांनो सहा हजार ते सात हजार रुपयाच्या घरात जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभं राहिलेलं आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.